कशेरे ग्रामपंचायतीच्या अंतर्गत येणाऱ्या माटेवाडी, पोखरणवाडी, कवठेवाडी, डोरेवाडी, कातकरवाडी, कशेळे ठाकूर वस्ती आणि कातकरी वस्ती या 7 गावांना कशेळे ग्रामपंचायतीकडून होणाऱ्या अपुऱ्या पाणीपुरवठ्याची समस्या जवळजवळ 7 ते 8 हजार ग्रामवासियांना भेडसावत होती. पेज नदीवर टाटाचे हायड्रो स्टेशनमधून पाणीपुरवठा मुबलक असूनही उन्हाळ्यात गावकऱ्यांना पाण्याची खूप टंचाई जाणवत आहे. याचं प्रमुख कारण म्हणजे 50-60 वर्षांपूर्वीचं नळ पाणी योजनेतील पाईप जुने झाले होते आणि सडले होते. त्याचबरोबर विजेवर चालणाऱ्या पंपामुळे दरमहा विजेचं बिल खूप जास्त यायचं. ग्रामस्थ, विशेषतः 5-6 हजार गरीब आदिवासींना ते भरता येत नव्हतं आणि त्यामुळं ग्रामपंचायतीला नियमित पाणीपुरवठा करता येत नव्हता. या सर्वांवर उपाय म्हणून ग्रामपंचायतीला जलजीवन योजनेंतर्गत जवळजवळ 3.12 कोटी रुपयांचा घर घर जलचा प्रकल्प मिळाला. घर घर में पाणी या घोषणेची फलप्राप्ती या योजनेत होती. ग्रामपंचायतीनं 7ही गावांसाठी नवीन पाईप टाकले, पाणी शुद्धीकरण प्लांट टाकला आणि पेज नदीतून जॅकवेल मार्फत कशेळी गावापर्यंत वीज प्रवाह चांगला होण्यासाठीची यंत्रसामुग्री यासाठी हा निधी दिला गेला. ग्रामपंचायतीनं मुंबईच्या सावली चॅरिटेबल ट्रस्टला याबद्दल विनंती केली. सावली ट्रस्टनं महानगर गॅस कंपनी या प्रतिष्ठित गॅस वितरण करणाऱ्या कंपनीला सौर ऊर्जेवर चालणाऱ्या नळ पाणी योजनेसाठी आर्थिक मदतीचं आवाहन केलं. महानगर गॅस कंपनीचे उपव्यवस्थापकीय संचालक श्री संजय शेंडे यांनी पुढाकार घेऊन सौर ऊर्जेवर चालणाऱ्या नळ पाणी योजनेसाठी कंपनीच्या CSR मधून निधी उपलब्ध करून दिला आणि सावली चॅरिटेबल ट्रस्टनं ही योजना अंमलात आणली. याचबरोबर सर्व या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांची महत्त्वाची भूमिका राहिलेली दिसून येत आहे. संजय शेंडे, श्री सुनील रानडे, श्री आत्मकूर चक्रपाणी, श्री सीतांशु रॉय चौधरी, श्री प्रताप आयरेकर, उमेश जोशी तसंच ग्रामीण भागातील सुविधा मिळावी हे नेहमीच अधिकारी प्रयत्न करताना दिसून आले. या योजनेचं कार्य पूर्ण झालं असून यामुळे सर्व 7 ते 8 हजार ग्रामस्थांना पाणीपुरवठा घराघरात तर मिळेलच, शिवाय सौर ऊर्जेवर असल्यामुळे अत्यंत अल्पदरात पाणीपुरवठा मिळेल. सावलीनं ग्रामपंचायतच्या विनंतीवरून प्रत्येक गावात अतिरिक्त 3000 लिटरची टाकी बसवली आहे, ज्यायोगे गावात काही उत्सव वा सामाजिक कार्यक्रम असेल तर अधिक पाण्याची सोय झाली आहे. कर्जतमधील उमेश जोशी यांच्या इकोसोल एनर्जीद्वारे सौर ऊर्जा यंत्रसामुग्रीची उभारणी केली गेली. सावलीचे श्री अनिल हरपुडे यांनी कामावर देखरेख ठेवून योजना यशस्वीपणे पूर्ण केली. या सौर ऊर्जा प्रकल्पामुळे सर्वच गावातील ग्रामस्थ समाधानी आहेत. ऐन उन्हाळ्यात पाणी टंचाईचं संकट टळेल आणि वीज खर्चही कमी होईल, यामुळे ते खुशीत आहेत. सर्व ग्रामस्थांना महानगर गॅस लिमिटेड आणि मुंबईच्या सावली चॅरिटेबल ट्रस्टचे आभार सर्वांनी व्यक्त केले आहेत. सावलीनं यापूर्वीही सौर ऊर्जेवर आधारित पाणीपुरवठा योजना 3-4 गावांमध्ये महानगर गॅसच्या आर्थिक सहाय्यानं राबवल्या आहेत.
महानगर गॅस लिमिटेड मुंबई या संस्थेतर्फे सावली चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून कर्जत तालुक्यातल्या कशेळे ग्रामपंचायत अंतर्गत 7 गावांना सौर ऊर्जेचा पाणी पुरवठा करण्याची योजना नुकतीच कार्यान्वित झाली. यासाठी महानगर गॅस लिमिटेडने 51 लाख रुपये खर्च करून ही व्यवस्था निर्माण केली. आजपर्यंत खाली पेज नदी असूनसुद्धा गावामध्ये पाणी पुरवठा होत नव्हता, कारण 50 वर्षापूर्वीच्या नळवाहिन्या आणि MSEBचं येणारं प्रचंड विजेचं बिल, त्यामुळे इथल्या गरीब वर्गाला विजेचं बिल भरता येत नसे आणि ऐन उन्हाळ्यामध्ये त्यांना पाण्याचे खूप प्रॉब्लेम असायचे. अशा वेळेला जलजीवन योजनेखाली घर घर में पाणी या योजनेमध्येच पाणी जरी मिळालं असलं तरीसुद्धा त्याचं विजेचे बिल हे परवडणार नसल्यामुळे आदिवासींना ते पाणी मिळेल की नाही ही शंका होती. सौर ऊर्जेच्या व्यवस्थेमुळे हेही आता अडचण दूर झाली आणि आता प्रत्येकाला घराघरात पाणी तर मिळेलच, पण त्याचबरोबर त्याच्या खिशालाही फार चाट पडणार नाही आणि अत्यंत अल्प दरामध्येच त्याला फक्त त्या सौर ऊर्जेचं मेंटेनन्स करायला लागेल. त्यामुळे अनेक लोकांना या जवळजवळ 7 ते 8 हजार ग्रामस्थांना याचा खूप मोठा फायदा झाला आहे. पाण्याला किती महत्त्व आहे हे सर्व शहरी लोकांना माहितीच आहे, पण शहरामध्ये अनेक भागामधून पाणी येतं, गावातलंच पाणी शहरात जातं आणि गावामध्ये पाण्याची टंचाई असते. अशा वेळेला हा उपाय करून गावाच्या पाण्याची टंचाई सोडवली. लहान भुकेल्या आणि मुलांना, मुलींना आणि महिलांना पाणी मिळालं की त्यांचा संसार चांगला होतो, त्यांना भरपूर वेळ मिळतो, त्या संसारामध्ये आपलं उत्पन्न वाढवू शकतात, अनेक गोष्टी करू शकतात, मुळामध्ये शारीरिक त्रास होत नाही आणि मूळ पाणी हा मूळ विषय आहे, त्यामुळे ते मिळणं आवश्यक आहे. ग्रामस्थामध्ये तर अतिशय आवश्यक आहे. या पाण्यामुळे आता लोकांना पाणी पुरवठा तर व्यवस्थित होईलच, परंतु शेतीसाठी सुद्धा त्यांना थोडाफार पाणी पुरवठा करता येईल. सावलीने आणखीन एक सूचना ग्रामस्थांना केली ग्रामपंचायतीला की या ग्रामस्थामध्ये जवळजवळ 50%च्या वर अधिक आदिवासी आहेत, त्यांच्याकडे आंबेडकर जयंती, काही कोणी मृत झाला, अशा अनेक समारंभ असतात, त्यावेळेला त्यांना गावभोजन द्यावे लागतं, त्यामुळे घरातलं येणारं पाणी पुरणार नाही. म्हणून प्रत्येक गावामध्ये आपण एक 3000 लिटरची टाकी बसवून त्यांना एक वेगळं कनेक्शन देऊया, त्यामुळे या समारंभाला ते पाणी त्यांना वापरता येईल आणि पाण्याचा तुटवडा होणार नाही. त्यामुळे गावकरी खूप खुश झाले. महानगर गॅस लिमिटेडने ही सूचना मान्य केली. त्याप्रमाणे 7 गावामध्ये 3000 लिटरची टाकी बसवलेली आहे, त्यांना पाणी मिळालेलं आहे. ही पाणी योजना झाल्यामुळे आज 7 ते 8 हजार लोकांना पाणी टंचाई गेली, याचा सावलीला खूप आनंद आहे. सावली चॅरिटेबल ट्रस्टतर्फे पालघरमध्ये विक्रमगड आणि जव्हारमध्ये आमचं मुख्य काम आहे. त्या ठिकाणी आत्तापर्यंत आम्ही जवळजवळ 38 गावांना पाणी पुरवठा केलेला आहे. विविध योजना आमच्या आहेत, त्याच्यामध्ये हेल्थ सेंटर ही आमची मुख्य आहे. जवळजवळ 164 गावातल्या 1,65,000 लोकांना आम्ही फक्त 10 रुपयामध्ये वैद्यकीय सेवा सर्व देतो.
या कर्जत भागामध्ये सुद्धा येऊन काही काम करण्याची सावलीची इच्छा आहे. त्याप्रमाणे तसे प्रयत्न सावली नक्की करेल. महानगर गॅसचे मी परत एकदा आभार मानतो की त्यांनी मदत दिल्यामुळे सावलीला हे काम करता आलं. धन्यवाद.
आम्ही कशेळी गावामध्ये एक सौर ऊर्जे आधारित एक प्रोजेक्ट आम्ही घेतला होता महानगर गॅस लिमिटेडच्या CSRच्या सौजन्यामुळे. त्याच्यामध्ये दोन कॉम्पोनंट होते. एक कॉम्पोनंट होता जिथे पेज रिव्हर आहे, जिथून पाणी सप्लाय होतो वॉटर टँकला, तिथे एक 30 HPचा पंप लावायचा आणि त्याच्यानंतर मग जिथं वॉटर टँक आहे तिथून मग एक 10 HPचा पंप सोलर ऊर्जेवरती, जे वरती पाणी वरती टाकीमध्ये पाणी सोडेल आहे. त्याच्यासोबत आम्ही 7 गावांमध्ये टाक्यासुद्धा दिल्या पाण्याच्या सेपरेट, की जे काही फंक्शन वगैरे असतील आहे त्याच्यासाठी यूज करायसाठी. आणि हे सर्व आम्ही एक NGO आहे सावली ट्रस्ट म्हणून, त्यांच्या द्वारा आम्ही केला आहे. आणि आम्ही अत्यंत आभारी आहोत सावली गावांच्या लोकांचे आणि सावली ट्रस्टचे आणि कशेळी गावाच्या लोकांचे, की त्यांनी आम्हाला ही संधी दिली त्यांना मदत करण्यासाठी. आणि मला मनापासून वाटतं MGLतर्फे की हा जो प्रोजेक्ट आहे तो लोकांच्या एक मूलभूत गरज म्हणजे पाण्याची समस्या सोडवेल आहे, स्पेशली समरमध्ये म्हणजे उन्हाळ्यामध्ये. आणि त्याच्यामुळे लोकांना मदत होईल. त्याच्यामुळे जे आमचे जे लेडीज आहेत त्यांना 3-3, 4-4 किलोमीटर दूर जाऊन पाणी घेण्याची गरज नाही पडेल आहे आणि त्यांना वेळसुद्धा वाचेल आहे मुलाच्या अभ्यास घ्यायसाठी किंवा मग बचत गटमध्ये काही कार्य करायसाठी. पुन्हा एकदा कशेळी गावांच्या लोकांसाठी आणि सावली ट्रस्टतर्फे आमचे मनापूर्वक आभार. नमस्कार.
ज्ञानेश्वर बागडे, VikasNama, Karjat.